Lok Sabha निवडणुकीमध्ये सगळ्यात हाय व्होल्टेज मतदारसंघ ठरला तो बीडचा. भाजपचा गड असलेल्या बीडमध्ये महायुतीच्या उमेदवार असणाऱ्या पंकजा मुंडे यांचा पराभव करत शरद पवार गटाचे Bajrang Sonawane जायंट किलर ठरले. त्यामुळे बीडच्या राजकारणाची चर्चा संपूर्ण राज्यामध्ये सुरू आहे. यातच बीडचं राजकारण फिरलं ते एका ट्विटमुळं. बीडच्या बाप्पांचा दादांना फोन, हॅशटॅग मोठ्या मनाचा दादा असं ट्विट अमोल मिटकरी यांनी केलं. या ट्विटनं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. Bajrang Sonawane अजित पवारांसोबत जाणार या चर्चांना उधाण आलं. मात्र मिटकरींच्या या दाव्यावर आता Bajrang Sonawane यांनी पत्रक जारी करत अमोल मिटकरी यांच्या दाव्यावरती स्पष्टीकरण दिले. Bajrang Sonawane म्हणाले, मी फोन करण्याचा संबंध येतो कुठे? ते असा संभ्रम का पसरवतायत हे त्यांनाच विचारायला हवं. ते महाराष्ट्रातील जनतेला कन्फ्यूज का करतायत? मिटकरींना माझी विनंती आहे की ते आमदार झालेत तर डायरेक्टली झालेत. आता त्यांना पक्षाने काय पद दिलं मला माहीत नाही. त्यांनी एकदा जनतेतून निवडून यावं आणि त्यानंतर दुसऱ्यांच्या उष्टीला हात घालावा. मी जिवंत असेपर्यंत शरद पवार यांच्या सोबतच राहणार आहे, असं Bajrang Sonawane यांनी मिटकरींना उत्तर दिलं. एवढंच नाही, मिटकरी हे अजित पवारांचे फोन ऑपरेटर आहेत का असाही टोला Bajrang Sonawane यांनी लगवला.
मिटकरी हे कोण आहेत? अजितदादाच्या बंगल्यावर एखाद्या ऑपरेटर आहेत का? मी म्हणतोय नाही, मला माहीत नाही ना, म्हणून विचारलं पाहिजे अमोल मिटकरी कोण आहेत. अमोल मिटकरी जर एखाद्या दादांच्या बंगल्यावर कुणाचा फोन आला, ह्याचं रेकॉर्ड कोणाकडे असू शकतं? ऑपरेटर का? म्हणून मी म्हणलो की ऑपरेटर आहेत का, मला माहीत नाही की कोण अमोल मिटकरी. कारण अमोल मिटकरी हे मी काय एवढं कुठलं दिग्गज नाव कुठलं बघितलं नाही की जे ट्विट करू शकतं आणि त्याची दखल घ्यावं लागतं. दखलपात्र माणसाची दखल घ्यावी, त्याच्यामुळे दखल घ्यायच्या विषयातला येत नाही, त्याच्यामुळे हा विषय काय नाही. त्यांनी आणखी काहीतरी ट्विट ही केलेलं बघितलं, मी व्हिडिओ दाखवला माझ्या PAनी मला काल, की त्यांनी कुठंतरी म्हणलं की हे यांच्या संपर्कात आहेत, ते त्यांच्या संपर्कात आहेत, हे इकडे येणार. अरे संपर्कात राहिले कुणाच्या कुणा, हे इकडे येणार तिकडे. 8 खासदार आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाचे निवडून आले आणि एखादा खासदार माझ्यासारखा कुणाच्या संपर्कात गेला काय होईल? त्याला पब्लिक तर मारेनच. माझ्या घरात मला वडील मारतील, माझी बायको मला नाश्त्याला द्यायची नाही, एवढी परिस्थिती होईल. एवढंच नाही तर लॉ पॉईंटवर कुणाला येता येते कुणाच्या संपर्कात, तर ज्यांचा एखादा खासदार आहे त्याला आमच्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या संपर्कात येता येईल. आणि ह्यांच्यावर काय बोलायचे किंवा काय नाही, आदरणीय आमचे युवकाचे प्रदेशाध्यक्ष महबूबभाईंनी सगळे डिटेल सांगितले, ते चांगलं बोलले. त्याच्यामुळे आता मी काय त्याच्यावर बोलावं प्रतिक्रिया, मी खासदार आहे, मी कुणावर बोललं पाहिजे ते मी ठरवीन.
आता Bajrang Sonawane यांच्या या उत्तरानंतर अमोल मिटकरी यावरती काय प्रतिक्रिया देत आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणारच आहे. परंतु या प्रकरणामध्ये पुढे काय होतंय हेही पाहणं महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.